एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल सोयगाव येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती व शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख यांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानिमित्ताने शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शिक्षक बनवून शाळेचे कामकाज पाहिले व आजच्या या विशेष दिनाबद्दल विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत शिक्षकांचे कार्य विद्यार्थ्यांना सांगितले. विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी संगीत खुर्ची, रॅम्प वॉक इत्यादी स्पर्धा आयोजित केले होते. तसंच विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी गुलाब पुष्प व भेटवस्तू दिल्या. तसंच संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख व शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी शिक्षकांना भेटवस्तू देत शिक्षकांना सन्मानित केले व केक कापून आजचा कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांचे सूत्रसंचालन विद्यार्थी कुणाल बोरसे, अर्जुन पाटील यांनी केले. तसंच कार्यक्रमाचे नियोजन शाळेतील विद्यार्थ्यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी गीतांजली निकम, आशा हिरे, रुपाली देसले, निलिमा वाघ, रचना जैन, क्रांती कांबळे, शुभांगी शुक्ला, मयुरी गुंजाळ, नेहा गायकवाड, श्वेता सरक, भाग्यश्री अहिराव, सविता बच्चाव, ऋतुजा खैरनार, शरद लोणखे, तुषार अहिरे, साजिद खान, धीरज अहिरे, कल्पेश अहिरे, चेतन निकम, प्रतीक्षा शिंदे, रत्ना सूर्यवंशी उपस्थित होते.
We love you, teachers. We praise you, teachers. We thank you, teachers, for everything. We love you, teachers. We praise you, teachers. We thank you, teachers, for everything. सच्चे दिल से करते हैं हम आपको नमन, आपको नमन. सच्चे दिल से करते हैं
देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. Happy Teachers Day.
Twinkle, twinkle, little star, my teacher is superstar. Twinkle, twinkle, little star, my teacher is superstar. I attend my class to learn and grow. I attend my class to learn and grow. I am so happy, love you show. I am so happy, love you show. You take my hand and open my mind. You take my hand and open my mind. You are so caring, loving and kind. You are so caring, loving and kind. Twinkle, twinkle, little star, my teacher is superstar.
है उनकी हर.
बातों से। डांटे या डराए हमको आए, प्यार झलकता है उनकी हर बातों से। सच्चे दिल से करते हैं हम आपको नमन, आपको नमन। सच्चे दिल से करते हैं हम आपको नमन, आपको नमन। We love you, teachers. We praise you, teachers. We thank you, teachers, for everything. हमसे अगर हो कोई खता, आप सुधारे हैं। हम में अगर हो कोई कला तो आप निखारे हैं। माना के कल हम बड़े हो जाएंगे, आप हमेशा यूं ही याद आएंगे। माना के हम कल बड़े हो जाएंगे, आप हमेशा यूं ही याद आएंगे। We love you, teachers. We praise you, teachers. We thank you, teachers, for everything. We love you, teachers. We praise you, teachers. We thank you, teachers, for everything. सच्चे दिल से करते हैं हम आपको नमन, आपको नमन.